कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील पेणमध्ये गणेशाच्या मूर्तीला शेवटचं रंगकाम करताना कारागीर मग्न झालेले सध्या पाहायला मिळत आहे. अशातच पेण येथून 30 ते 40 हजार मूर्ती या परदेशात जातात, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 30 लाखाहून अधिक मूर्ती पेणमधून वेगवेगळ्या जिल्ह्यात पाठवल्या जातात. पेणच्या गणेश मूर्तींना भौगोलिक नामांकन मिळाल्याने व्यवसायाला आणखी चालना मिळालेली आहे. पेणच्या गणेश मूर्तींची सुबक आखणीमुळे व जिवंतपणा आणणाऱ्या गणेश मूर्तींच्या कलेला जागतिक स्तरावरती एक वेगळं स्थान आहे. पेणच्या गणेश मूर्ती Dubai, America, Australia, Japan, Canada आदी देशात मोठी मागणी आहे. परदेशातील ग्राहकांना गणेशोत्सवापूर्वी मूर्ती मिळवण्यासाठी एप्रिल मे महिन्यापासूनच गणेश मूर्ती पाठवण्यास सुरुवात होते. समुद्रमार्गे परदेशात जाणाऱ्या मूर्तींना विशेष पॅकेजकडे लक्ष दिलं जातं. पेण, जोहे, हमरापूर, तांबडशेत, शिर्के, बोरी, वडखळ, गडप, पेण शहरात या ठिकाणी गणपती कारखानदार मोठ्या प्रमाणात आहेत.
गणपतीचं माहेरघर म्हणून जगप्रसाद असलेलं आमचं हे पेणचं गाव. ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही जेव्हा गणपतीचे 10 दिवसाचे गणपती विसर्जन झाल्यानंतर जे साखर चौथीचे गणपती येतात त्या दिवशी आपला मुहूर्त असतो आणि आमच्या गणेश कला केंद्राचा तर खूप त्या दिवशी खूप मोठा उत्सव असल्यासारखा आम्ही साजरा करतो. आणि त्यानंतर जी आमची गणपती बनवायची, मूर्ती बनवायची जी सुरुवात होते ती अगदी शेवटच्या दिवसापर्यंत, म्हणजे ज्या दिवशी गणपती बसतो त्या दिवसाच्या अगदी 12-2 वाजेपर्यंत सुद्धा गणपतीच्या मूर्ती बनवण्याचं काम चालू असतं. कारण का ऑर्डर प्रमाणे मूर्ती देणं हे आम्हाला खूप महत्त्वाचं असतं, कारण का प्रत्येकाने आपल्या चॉईसनी मूर्ती चॉईस केलेली असते. मनापासनं एक देवाची मूर्ती आपल्याकडे येणार असते, त्याच्या भाव असतात प्रत्येकाचे, त्याच्यामुळे प्रत्येक कस्टमरला जशी हवी आहे तशी मूर्ती बनवून देण्याचं काम जे आहे ते आमच्या गणेश कला केंद्रामध्ये केलं जातं. आणि हे शेवटचे 15 दिवस म्हणजे खूप आमच्यासाठी महत्त्वाचे असतात, कारण का वर्षभर काम केलेलं असतं. आमच्या कारखान्यात जर बघायला गेलात तर जास्तीत जास्त महिला वर्ग आमच्याकडे काम करतोय आणि मुलांचा पण भरपूर मुलंही काम करतायत. पण आमच्या ज्या महिला आहेत त्या फक्त गणपतीला रंग देण्याचं काम नाहीच, तर तुम्ही बघायला गेलात तर डोळे पेंटिंगचं काम आहे किंवा आत्ताचं जे फॅशन आहे, जे ट्रेंड आहे की गणपतीला केस लावणं, गणपती बाप्पाला केस लावणं किंवा धोतर मूर्ती म्हणजे धोतर लावणं किंवा शेला फेटा लावणं, हे काम सुद्धा आमच्या महिला वर्ग सध्या करत आहेत.